नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. उन्हाळ्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर शाळेची घंटा पुन्हा वाजली आणि शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा किलबिलाट पुन्हा सुरू झाला. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळाही सजल्या. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये उत्साही वातावरणात विद्यार्थ्यांचे करण्यात आले स्वागत. या स्वागताने विद्यार्थीही गेले भारावून. उन्हाळ्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर शनिवार दिनांक पंधरा जून रोजी शाळेची घंटा वाजली. शाळेत मुलांचा किलबिलाट पुन्हा ऐकू येऊ लागला. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आनंदी व उत्साहवर्धक वातावरणामध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचा उत्साह शिगेला पोचला होता, तर भव्य स्वागताने विद्यार्थी भारावून गेले होते. यावेळी शाळेच्या प्रांगणात स्वागत रांगोळी काढून वर्गखोल्यांना पताका तोरण लावून सजवण्यात आले होते. तर विद्यार्थ्यांना सजवलेल्या टोप्या घालून सजवलेल्या टेम्पोमधून पहिलीच्या विद्यार्थ्यांची गावातून शैक्षणिक फेरी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना आवडणारी फुले, आवडणारे फुगे तसेच चॉकलेट देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. शाळेचा पहिला दिवस हा प्र प्रत्येकासाठी अविस्मरणीय असतो आणि या शाळेच्या पहिल्या दिवसाचे केलेले स्वागत हे पुढील शिक्षणासाठी प्रेरणा देणारे असते. या स्वागताप्रसंगी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून मान्यवरांच्या हस्ते पुस्तकांचेही वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत असल्याचे दिसून येत होते. वर्गखोल्यासमोर काढलेली रांगोळी, वर्गखोल्यांना लावण्यात आलेले तोरण, विविध रंगाचे लावण्यात आलेले फुगे यामुळे एखाद्या उत्सवाप्रमाणे शाळेत चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी मिलन सोनवणे, ज्ञानेश्वरी शिंदे नरवडे, स्मिता पाटोळे, प्रणिता कांबळे, योगिता माने, रविकांत भिसे राऊत यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मुख्याध्यापक सोमदेव गोरे, श्रीमती मिसाळ, जिल्हा परिषद अभियंता सरवदे तसेच प्रणिता माळी व पालक विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.